जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनतर्फे रायगड जिल्ह्यातील पंधरा वर्षाखालील मुलींचा संघ आणि खुल्या वर्गातील महिलांच्या संघामध्ये प्रदर्शनीय सामना खेळवण्यात आला. महिला दिनानिमित्त जिल्ह्यातील महिला क्रिकेटला चांगला वाव मिळण्यासाठी आणि या खेळाकडे जास्तीत जास्त जिल्ह्यातील मुलींची भविष्यात सहभाग घ्यावा या उद्देशानं आणि क्रिकेट खेळात जिल्ह्यातील मुलींनी भाग घेऊन जिल्ह्याचं नाव मोठं करावं या प्रामाणिक हेतूमधून आम्ही या सामन्याचं आयोजन केलं असल्याचं रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते आणि जिल्हा प्रशिक्षक आणि सिलेक्टर मनीषा अडबल यांनी सांगितलं. जागतिक महिला दिनानिमित्त रिलायन्स फाउंडेशनच्या लोधिवली येथील मैदानावर रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं पंधरा वर्षाखालील मुली आणि खुल्या वर्गामधील मुली असा एक प्रदर्शनीय सामना आयोजित करण्यात आला होता. रायगड जिल्ह्यातील एकूण पस्तीस मुलींनी यामध्ये सहभाग घेतला होता. या सामन्याचं उद्घाटन शुभांगी भगत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रकाश पावसकर, संदीप पाटील, सुहास हिरवे आणि कोंडालकर अकादमीचे राजेंद्र कोंडालकर हे उपस्थित होते. या प्रदर्शनीय सामन्यात मुलींनी अतिशय उत्तम गोलंदाजी आणि फलंदाजीचं प्रदर्शन केलं आणि पुणे येथे होणाऱ्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या निमंत्रित सामन्यात रायगड जिल्ह्याचा डंका या मुली नक्कीच गाजवणार असा विश्वास अध्यक्ष चंद्रकांत मते आणि प्रशिक्षक मनीषा अडबल यांनी व्यक्त केला. पंधरा वर्षाखालील मुलींची महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची निमंत्रित स्पर्धा पुणे येथे तेरा मार्च पासून सुरू होणार आहे. तर खुल्या वर्गाच्या मुलींचे सामने पुणे येथेच तेवीस मार्च पासून सुरू होणार आहेत. सिलेक्टर आणि प्रशिक्षक मनीषा अडबल मॅडम यांनी गेल्या तीन चार वर्षांपासून रायगडमधील मुलींमध्ये क्रिकेट वाढीसाठी कोणतंही मानधन न घेता खूप मोठं योगदान दिलंय. तीन वर्षात त्यांनी अनेक मुलींना क्रिकेट खेळण्यासाठी प्रोत्साहित केलंय. त्यांच्या या रायगड क्रिकेटच्या योगदानामध्ये अध्यक्ष चंद्रकांत मते हे त्यांना खूप सहकार्य करतायत, म्हणून आता रायगडच्या मुली महाराष्ट्रामध्ये चमकत आहेत.
पहिले महिला दिनानिमित्त सगळ्या आमच्या प्लेयर्स महिलांचं, मुलींचं आणि उपस्थित असलेल्या सगळ्या पाल पालक महिला अभिनंदन. आणि रिलायन्स टाउन टाउनशिप आणि रिलायन्स फाउंडेशन यांनी आम्हाला इथे एक छान उपलब्ध करून दिलं डिस्ट्रिक्ट खेळण्यासाठी, त्यासाठी मी रिलायन्स परिवाराचे आभार मानते. तसेच वेळोवेळी आम्हाला मदत करणारे किंवा आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे रायगड डिस्ट्रिक्टचे सगळे पदाधिकारी, मते सर, तर पावसकर, पाटील सर, तसेच डाळकर सर आणि हिरवे सर, अन्य पदाधिकारी पदाधिकारी जे नेहमी पडद्याच्या पाठीमागे पाठीमागे राहून कामं करत असतात आणि आम्हाला हेल्प करत असतात, त्यांचे पण मी मनापासून आभार करते. आणि सगळ्यात पहिले आभार मी इथल्या प्लेयर्सचे मानते मा हे करते की ते इथे उपलब्ध झाले, ते त्यांनी रायगड डिस्ट्रिक्ट रिप्रेझेंट करायचं ठरवलं आणि एवढ्या संख्येने आज इथे मुली हजर आहेत.
मॅचेससाठी त्याच्या आधी सिलेक्शन मॅचेससाठी त्याच्या आधी सिलेक्शन झालेले आहेत. तर अ, फक्त टीम डिक्लेअर नाही केलेल्या आहेत. आता या मॅचेस नंतर आमच्या टीम डिक्लेअर होतील. त्यासाठी सगळ्यांचंच अभिनंदन आणि सगळ्यांना बेस्ट ऑफ लक.
नमस्कार, मैं अमित वर्मा। मेरी बेटी अनिष्का वर्मा रायगढ़ गर्ल्स क्रिकेट टीम की एक मेंबर है। आज से तीन साल पहले जब वो दस साल की थी, उस साल पहली बार रायगढ़ टीम का वुमेन्स टीम का एक क्रिएशन हुआ था, जिसकी वो मेंबर थी। और पिछले तीन सालों से रायगढ़ क्रिकेट टीम उस लेवल से आज एक अच्छे स्तर पे पहुंच गया है। यहाँ पे बहुत सारे अच्छे अच्छे बच्चे, टैलेंटेड बच्चे आ रहे हैं इस टीम में और वो अपना प्रदर्शन दिखा रहे हैं। धीरे धीरे ही सही, स्लो एंड स्टेडी प्रोग्रेस से ये लोग बढ़ रहे हैं आगे। और इसमें जो सपोर्ट है वो मनीषा अब्दुल मैडम जी का है। वो कंटिन्यूस तीन साल से इन बच्चों के साथ हैं, उन्हें गाइड कर रही हैं, उन्हें सपोर्ट कर रही हैं। और साथ ही साथ अ, हमारे सेक्रेटरी सर, हमारे विनय पाटिल सर, हमारे देव सर, ये सभी लोग का एक सपोर्ट है, जिस कारण से ये सारे बच्चे ग्रो कर रहे हैं और रायगढ़ टीम एक मजबूत टीम बनती हुई दिख रही है मुझे।
नमस्कार, अ, मी अ, निलेश शेळके, अ, वेदश्री शेळकेचे पॅरेंट्स. लोधिवलीमध्ये रिलायन्स ग्राउंडवरती ह्या दोन तीन दिवसामध्ये आपल्या रायगड क्रिकेट असोसिएशनने अंडर फिफ्टीन, अंडर नाईन्टीन आणि ओपनसाठी जे सिलेक्शन घेतलं आणि आपल्या असोसिएशनने अ, मुलींच्या ब्राईट फ्युचरसाठी जी मेहनत घेतली, स- टी टीम निवडली आणि त्यासाठी जे मेहनत घेतात तर ते अतुलनीय आहे. आणि अशीच अ, खास करून आपले मनीषा मॅडम मुलींच्या फ्युचरसाठी मेहनत घेतात, कामगिरी करतात, अ, ते खूप छान आहे. मुलींना रायगड क- क्रिकेट टीमचं नाव उज्ज्वल करण्यासाठी अ, हे करतात. त्याबद्दल अ, सर्व पॅरेंटच्या वतीने आणि खास माझ्या मुलीच्या वतीने धन्यवाद आपल्या रायगड क्रिकेट टीमचं.
Maharashtra News twenty four साठी संजय मोहिते, कर्जत.